तर मित्रांनो, आजच्या के के ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी कृष्णा आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर तो तुम्हाला आज मी गावाकडची होळी कशा प्रकारे साजरा होती हे मी दाखवणार आहे. तर तुम्ही त्यांचा धिंगाणा मस्ती आवाज बघू शकता. मातीचा गड्डा करून त्या एकामेकाला बुडवत आहे.
जरा जरा आणा आणा आणा. झालं नाही त्याला तसंच बुडवा लागते किसण्याने.
तर तुम्ही बघू शकता त्यात त्या मुलाला कसं बुडवलं जात आहे चिखलात. तर यालाच म्हणता नॅचरल होळी अँड नॅचरल कलर्स आणि याचा कोणताही साईड इफेक्ट नसतो. या मुलांनी होळीच्या दिवस दिवशी मनसोक्त होळी खेळली आणि कोणाला सोडलं नाही. यालाच म्हणतात गावाकडची होळी. आणि अशी होळी मी सुद्धा पहिल्यांदाच बघतोय. आता होळी खेळून सगळे फ्रेश होऊन शेतात आलेले आहे भजे खायला. शेतात त्यांनी भजे पापड बनवलेले आहे चुलीवरती. तर ही अशी आहे गावाकडची होळी. अशी होळी मी सुद्धा पहिल्यांदाच बघितलेली आहे आणि मला हे खूप फार चांगलं वाटलं. तुम्हाला हे कसं कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. Thank you and bye.